राम, माझे नाव आर्यन राजेश चव्हाण. मी आज तुम्हाला एक प्रयोग करून दाखवणार आहे. पहिला मी एक बशीसारखे खोलगट भांडे घेतो, त्यात मेणबत्ती पेटवून उभी करतो. मेणबत्ती पेटवून उभी करून झाल्यावर आता मी त्यात थोडे पाणी टाकतो. पाणी ओतून झाल्यावर मी एक काचेचा ग्लास मेणबत्तीवर उघडा ठेवतो. आता तुम्हाला आढळून येईल की मेणबत्ती हळूहळू विझते व पाणी वर येते. हे तुम्हाला का आढळून येईल? कारण हवेतील एक घटक ज्वलनाला मदत करून येते, म्हणून मेणबत्ती हळूहळू विझते व पाणी वर चढून येते. सायराम.
माझे नाव दीक्षार्थी योगेश सावंत आहे. आज मी तुम्हाला छोटासा प्रयोग करून दाखवणार आहे. त्या प्रयोगात आम्हाला थोडासा विनेगर पाहिजे आहे आणि ग्लव्स आणि बेकिंग सोडा. तर ए एका ग्लासामध्ये विनेगर टाकला की ग्लव्समध्ये थोडासा बेकिंग सोडा टाकायचा. की ग्लव्स हे फुटतो. सायराम.
हवेच्या दाबाचा सजीवांच्या श्वसनक्रियेवरही परिणाम होतो. समान हवेचा दाब ज्या ज्या रेषेला येऊन जोडलेली असतात त्या रेषेला समदाब रेषा म्हण असे म्हणतात. जसे तापमान अंश सेलिय सेल्सिअसमध्ये मोजले जातात, तसे हवेचा दाब हे मिलीबार एककात मोजला जातो. साईराम.
साईराम. माझे नाव आहे कृतिका राजू मंजूरकर. ही आहे साबण आणि ही आहे पावडर, ही आहे पाणी. पाणी मी ताटात ओतणार आहे. ओतून झाल्यावर आणि पावडर मी पाण्यामध्ये टाकणार आहे. जराशी मी साबण बोटावर लावून पाण्यामध्ये स्टार स्टारचा आकार येईल. साईराम.
माझे नाव आहे अंजली बायाजीराव. मी इयत्ता चौथी ब शिकत आहे. मी छोटासा प्रयोग करणार आहे. माझ्याकडे आहे पाणी, साबण, पावडर. मी आता पाणी टाकत आहे. पाणी नंतर पावडर, नंतर साबण टाकत. साईराम.